त्यांना तर सगळे रेल्वेच बघा भरून जाते का नाही बाकी जर म्हणजे जर रेल्वे भरून येतात आपलं बघा रेल्वे जातात त्याला दाना दान चला श्रीरामांचं दर्शन घेतलं आरती पण केली विधी पूजा पण केली आणि आशीर्वाद पण घेतला आणि आज आमचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस होते खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होता हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला पाटील साहेब आनंदाचा दिवस आहे मात्र त्यावरून सुद्धा राजकारण केलं जाते हा भाजप भाजपने हायजेक केला टीका जाते तुम्ही कशा पाहता मी नाही तसलं काही बघणार भाजप असून तिकडे असून येतं काही बियासराम असून आम्ही भारतवासी आहे सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे भारतवासीयांचा खूप दशकांनंतर ही प्रत्यक्ष आता संपली आणि जो आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवाशी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करत आहे कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम अविध्यत विराजमान झाले आणि देशभर साजरा उत्सव साजरायचा आम्ही आज केला मराठा आरक्षण म्हणून नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय त्यांचं त्यांचं चाललंय म्हणलं काय उद्या साकडे वेगळं घालतो मी आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातलं आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला मिळाल्यावर जाणार हो त्यांना दान सगळ्या रेल्वेच बघा भरून जाते बाकीच्या बाकीचे रेल्वे भरून येतात आपल्या बघा रेल्वे जातात काय दाना दान महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका